अंजली दमानिया यांना बहुतेक पुन्हा एकदा राजकारणात यायचं असेल, म्हणून न्यूज व्हॅल्यू वाढवण्यासाठी त्या अशा प्रकारे आरोप करताय. धादांत खोटे आरोप करू नका. आम्ही शांत बसलो याचा अर्थ आम्हाला बोलता येत नाही, आमच्याकडे काहीच नाही असं समजू नका. त्यांनी केलेल्या सर्व आरोपांचे मी खंडन करतो. अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांबद्दल पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे यांनी दमानिया यांनी केलेले सर्व आरोप खोडून काढलेत. अंजली दमानिया यांनी काही दिवसांपूर्वी मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केले होते आणि अखेर धनंजय मुंडे यांनी याबद्दल पहिल्यांदा आपली प्रतिक्रिया दिली आहे. फक्त सनसनाटी निर्माण व्हावी म्हणून त्या आरोप करताय आणि ज्या निविदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतलाय ती संपूर्ण प्रक्रिया शासकीय नियम आणि धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आली आहे. मागील पन्नास दिवस त्या वेगवेगळे आरोप करताय. दुसऱ्याला बदनाम करणे, स्वतःची प्रसिद्धी यासाठी केलेले हे आरोप आहेत, असा पलटवार देखील धनंजय मुंडे यांनी यावेळेला अंजली दमानियांवर केला.